मी आर्णे गावाचा शेतकरी गौतम काशीनाथ इंदाईच, माऊली म्हणता मला. मला शेती 4 एकर शेती आहे. 2 एकरमध्ये मी कपाशी लावली होती आणि 2 एकरमध्ये मी तूर लावली होते. 2 एकरची कपाशीचे अतिवृष्टीचा पावसामुळे, सातत्याने पाऊस झाल्यामुळे मला कापसाची जी अपेक्षा होती, अपेक्षेपेक्षा पण ती कमी कपाशीचं उत्पन्न झालेलं आहे. पण माझी अपेक्षा अशी होती की कपाशीचं उत्पन्नाच्या पेक्षा तुरीचं उत्पन्नामध्ये आपल्याला निघून जाईल. पण ह्या अतिवृष्टी अवकाशी पावसामुळे माझा हा जो तुरीला बहार आलेला होता, संपूर्ण बहार हा वाऱ्याचा आणि जोरदार पावसामुळे आहे ना बहार सगळा पडून गेलेला आहे. तर मी शासनाकडे एवढीच इच्छा मागतो की जे नुकसान झालेलं आहे आमच्या शेतकऱ्यांसाठी, ते काहीतरी दोन पैशाचं काहीतरी उदारनिवारा करण्यासाठी शासनाने आम्हाला काहीतरी मदत करावी किंवा सरकारने काहीतरी आर्थिक मदत करायला हवी. कारण यावर्षी अतिवृष्टीच्या पावसामुळे अजून हवामान खात्याने सांगितलेलं आहे की एवढ्या 3 दिवसामध्ये परत पावसाचा निर्माण होणार आहे. तर सांगा, आम्ही शेतकऱ्यांनी कसा संसार उदरनिर्वाह करायचा? शासनाने, हे मी नम्र विनंती करतो की शासनाने आम्हाला काहीतरी आर्थिक मदत करावी.